तर Amitesh Kumar यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तालयाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि त्यानंतर पोलिसांचं पत्रकारांशी असभ्य वर्तन, पुण्यातील गुन्हेगारी तसेच हेल्मेट सक्ती अशा विविध विषयांवर आमच्याशी चर्चा केली आहे. पाहूयात.
क्राईम जर आपण पाहिला तर गेल्या काही दिवसांमध्ये वाढताना दिसतोय. काय एकंदरीत आव्हान आहे आपलं?
बरोबर आहे. जे जे काही प्रश्न क्राईम किंवा लॉ अँड ऑर्डर किंवा ट्रॅफिक, सायबर, इकॉनॉमिक ऑफेन्सेस या सर्व विषयावर आम्ही सर्व स्टॅटिस्टिक्स आणि सर्व काय प्रश्न आहे त्याची स्टडी करत आहे. काल वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत या सर्व विषयावर चर्चा झालेली आहे. आज आमचे सिनियर पी I सोबत या विषयावर चर्चा होणार आहे. या सर्व विषयाला स्टडी करून त्यावर परिणामकारक उपाययोजना होईल. क्राईम प्रिव्हेन्शन आणि क्राईम डिटेक्शन हे आमच्यासाठी प्राधान्याचे विषय, म्हणजे पोलीस दलांसाठी, प्रत्येक पोलीस दलांसाठी प्राधान्याचे विषय असते. मोठ्या प्रमाणात जे काही ऑर्गनाइज्ड गँग्स असतील किंवा <clears throat> criminal elements असतील, समाजकंटक असतील, अवैध धंदे करणारे लोक असतील, जुवेनाईल क्रिमिनल्सचे प्रश्न असतील, त्या सर्व प्रश्नावर योग्य कारवाई करण्यात येईल आणि एकंदरीत शहरामध्ये शांती, सुव्यवस्था, महिलांची सुरक्षा, ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा, मुलांची सुरक्षा, सर्व घटक, दुर्बल घटक सर्वांचे सुरक्षा आणि लोकांचे समस्याचे निराकरण आणि <clears throat> जे फिर्यादी आहे त्यांचे जे फिर्याद आहे त्याचे लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाण्याची कारवाई नक्कीच मोठ्या प्रमाणात करण्यात येईल.
सर, एकंदरीत जर आपण पाहिलं तर शहरामध्ये अनेक टोळ्या खरं तर सक्रिय आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण खरं तर दिसून येत आहे. विशेष करून जर आपण याच्यामध्ये आता आता पाहिलं तर लहान मुलांमध्येही गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय, शाळेच्या मुलांमध्येही गुन्हे होताना पाहायला मिळत आहेत. काय एकंदरीत त्या पद्धतीने काय प्रतिबंध
डेफिनेटली याचे सर्व स्टडी करून पूर्णपणे उपाययोजना करण्यात येईल. आमचे विजिबिलिटी पोलिसिंगचे जे आहे ते वाढवण्यात येईल. जे जे वल्नरेबल हॉटस्पॉट्स आहे, बॉडी ऑफेन्सेसवर असतील, प्रॉपर्टी ऑफेन्सेसवर असतील, महिलांचे सुरक्षा विषयाचे असतील, जी जी काही प्रश्न आहे त्याचे सर्व स्टडी करून विस्तृत उपाययोजना करण्यात येईल.
एकंदरीत जर पाहिलं तर ह्या संपूर्ण शहरामध्ये I T क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे सायबर गुन्ह्यांचं प्रमाणही वाढताना पाहायला मिळतंय. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण रोखण्यासाठी काय प्रयत्न केले जाते?
यामध्ये प्रिव्हेन्शन आणि डिटेक्शन दोघे ॲस्पेक्ट आहे. प्रिव्हेन्शनसाठी लोकांनी स्वतः जागरूक राहावी, स्वतःचे पासवर्ड्स इत्यादी थोडा सेक्युअर्ड राहावी, यासाठी आम्ही पब्लिक अवेअरनेस कॅम्पेन मोठ्या प्रमाणात राबवणार आहे. आणि त्याचबरोबर डिटेक्शनसाठी आमची कॅपॅसिटी बिल्डिंग, आमचे अधिकारीची ट्रेनिंग इत्यादी आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्सला रोप इन करून याच्यावर परिणामकारक उपाययोजना करण्यात येईल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर शहरामध्ये वाहतुकीचा खरं तर प्रश्न आहे. वाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी पुढील उपाययोजना काय असणार आहेत?
डेफिनेटली वाहतूकचे डिकंजेशन, जे जे सकाळी किंवा संध्याकाळीचे वेळ, जे वल्नरेबल वेळ आहे आणि वल्नरेबल लोकेशन्स आहे, त्यांना डिकंजेस्ट करणे हे आमच्यासाठी प्राधान्याचे विषय राहणार आहे.
हेल्मेट सक्तीसारखा विषय खरं तर होणार आहे की हेल्मेट पुणेकरांना हेल्मेट सक्ती होणार आहे?
हेल्मेट सक्ती म्हणजे हेल्मेट घालणे हे स्वतःचे सुरक्षासाठी गरजेचे आहे आणि कायद्यामध्ये त्याचे बंधन पण आहे, परंतु त्याचे व्हॉलेंटरी कंप्लायन्स होणे आवश्यक आहे. कोणतीही गोष्ट सक्तीने फक्त होत नाही, एक पब्लिक अवेअरनेस त्याबद्दल गरजेचे असते. सर्वप्रथम पब्लिक अवेअरनेस कॅम्पेन राबवण्यात येईल, त्याच्यानंतर सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबद्दल निर्णय घेण्यात येईल.
विशेष आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पत्रकार आणि पोलिसांमध्ये अनेक गोष्टी खरं तर तुतुमयमय झाल्याचं पाहायला मिळालं. त्यातूनच पोलीस निरीक्षकांकडून आणि इतर लोकांकडनं खरं तर पत्रकारांनाही धक्काबुक्की करण्यात आली, मारहाण करण्यात आली. याचा आता समन्वय कसा साधला जाणार यासाठी पत्रकारांसाठी आणि आपल्यामध्ये समन्वय होण्यासाठी काय एकंदरीत उपाय?
डेफिनेटली पत्रकारांसोबत अशा प्रकारचे कन्फ्लिक्ट हे योग्य नाही आहे. सगळ्यांना त्याबद्दल संवेदनशील करण्यात येईल आणि अशा प्रकारचे काही कोणी पत्रकारांसोबत वाईट वागणूक देत देत असतील, नक्कीच तशा पोलीस अधिकारी कर्मचारीवर गंभीर कारवाई होईल.